जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम समर्थ श्रीराम. वंदोनिया मंगलनिधी कार्यकरिता सर्वसिद्धी आघात अडथाळे उपाधी बाधू सकेना श्रीराम. श्रीमद ग्रंथराज दासबोधातील गणेश स्तवन, गणेशाची स्तुती, गणेशाचं चिंतन आपलं सुरू आहे. आणि या दुसऱ्या समासातल्या गणेशाच्या चिंतनामध्ये समर्थ असं म्हणतात की वंदोनिया मंगलनिधी म्हणजे जगात जे उत्तम आहे, मंगल आहे. आता उत्तम आणि मंगल काय आहे याचं थोडंसं चिंतन आपण करूया, कारण चिंतनासाठीच आपण बसलेलो आहोत. चिंतन करणं हा आपला धर्म आहे, चिंतन करणं हा आपला विषय आहे. आणि नुसत्या ओव्या वाचायच्या का, नुसता अर्थ पाहायचा का, नुसतं फक्त वरवरचं बघून आपल्याला फक्त झालं आजचं आमचं चिंतन ऐकलं, चिंतन श्रवण केलं, असं एवढंच आपल्याला करायचं नाही. तर याच्यातून प्रत्यक्षात आम्हाला ते आमच्या कृतीमध्ये, आमच्या आचरणामध्ये, आमच्या प्रत्यक्ष दैनंदिन व्यवहारामध्ये आम्हाला ते कसं बसवता येईल. समर्थांचा परमार्थ जो आहे तो असा आहे, या प्रकारचा आहे. ते म्हणतात नुसतं वाचन करायचं का, नुसतं चिंतन करायचं का, फक्त केलं चिंतन झालं, वाचन पारायण झालं, दत्त जयंती झाली, रामनवमी झाली, गुरुपौर्णिमा झाली किंवा अन्य कोणताही उत्सव झाला, वेगवेगळ्या, आता खंडोबाचं नवरात्र झालं, सगळ्या झाल्या, म्हणजे उत्सव झाले, यात्रा झाल्या, संपल्या, सगळी नवरात्र वगैरे सगळं व्यवस्थित, अगदी इतकं व्यवस्थित पार पडलं ना, अगदी वार्षिक कार्यक्रम उत्तम प्रकारानं पार पडला.
असं आम्ही सहज म्हणून जातो. पण त्या वार्षिक उत्सवाच्या पाठीमागे असणारी तत्व काय आहे? आम्हाला त्या वार्षिक उत्सवामध्ये एकदा तरी त्या भगवंतानी कधी दर्शन दिल्याची प्रचिती येते का? त्या वार्षिक उत्सवामध्ये असं आम्ही काही चांगलं सत्कार्य आणि सत्कर्म, आमच्या हातून काही मंगल कार्य अशा प्रकारचं काही घडलंय का? आम्हाला फक्त मंगल कार्य म्हटलं आमच्यासमोर काय उभं राहतं? शुभ लग्न सावधान झालं, याला आम्ही मंगल कार्य म्हणतो. हो, आमच्या घरी मंगल कार्य आहे बरं का, अवश्य या, आग्रहानं बोलवतो. आता हे एवढंच फक्त मंगल कार्य असू शकतं का, याचं चिंतन आपल्याला करायचं आहे. ते मंगल कार्य आहे, शुभ कार्य आहे, चांगलं कार्य आहे, मंगल नक्की मंगल करणारं कार्य आहे, पण आमचं स्वतःचं मंगल करणारं असं काहीतरी आहे की नाही? मंगल कार्यामध्ये उभा राहिला, सावधान झाला, शुभ लग्न सावधान झालं, झालं लग्न झालं, पुढे काय केलंस? तू सावध झालास, पण तुझं खरं मंगल झालं का? आपण याचं चिंतन करूया की वंदुनिया मंगलनिधी. मंगलनिधी <clears throat> म्हणजे नुसतं मंगल नव्हे, तो मंगलाचा निधी आहे. निधी म्हणजे समुदाय, समुच्चय. जगामध्ये जे उत्तम मंगल आहे त्या सर्वांचा अधिपती आहेस. आता मंगल काय आहे? मंगल माझ्या दृष्टीने एवढंच आहे की या भूतलावरती जगामध्ये परमेश्वरानं मला माणूस म्हणून जन्माला घातला, एक अंशात्मक अशा प्रकारचा जीव म्हणून मला जन्माला घातलं आणि जीव म्हणून माणसाचा देह मला दिला, माणसाचं मन मला दिलं, माणसाची बुद्धी मला दिली, माणसामध्ये असणारी शक्ती मला दिली, माणसासाठी लागणारं सामर्थ्य मला त्यांनी दिलं. पण भगवंताला अभिप्रेत आणि अपेक्षित असणारं मंगल माझ्याकडून काहीही घडलं नाही. काय घडणं अपेक्षित आहे? मी त्या आत्मतत्वाच्या स्पर्शानं कधी पवित्र झालेलो आहे का? आत्मतत्वाच्या सान्निध्यामध्ये मी कधी जाण्याचा प्रयत्न केलाय का? आत्मतत्वाचं प्रतिबिंब अनुभवण्याचा मी कधी प्रयत्न केलाय का? हे अनुभवण्याचा प्रयत्न करणं म्हणजे जीवनाचं सर्वात मोठं मांगल्य आहे, लक्षात ठेवा. या भौतिक आणि नाशिवंत प्रपंचाचा विसर पडणं हे सर्वात महत्त्वाचं मंगल आहे. आणि नाशिवंतातून बाहेर पडणं, नकारात्मक विचारातून बाहेर पडणं, अशांतीतून बाहेर पडणं, दुःख आणि संकटाला बाजूला सारून त्याच्यातून कृपेची अनुभूती घेण्यासाठी आम्हाला परमेश्वरानं मंगल अशा प्रकारचं कार्य करण्याची आम्हाला शक्ती दिली, बुद्धी दिली, प्रेरणा दिली, चेतना दिली. आणि ही बुद्धी, प्रेरणा, चेतना, भाव, भक्ती, श्रद्धा, प्रेम, निष्ठा हे सगळं आम्हाला ज्यांनी दिलं त्यांनी आम्हाला फक्त आयुष्याचं कल्याण करण्यासाठी दिलं. आयुष्यातलं मंगल शोधण्याचा प्रयत्न करा. जीवनातलं मांगल्य कशात असेल, जीवनातली मंगलता कशात असेल, जीवनातलं पावित्र्य कुठे लपलेलं असेल तर ते पावित्र्य आणण्याचा प्रयत्न करा आणि त्या पावित्र्यामध्ये पवित्रपणानं जगण्याचा प्रयत्न करा. गंगा गंगेच्या ठिकाणी वाहते आहे, पण माझ्या जीवनामध्ये तो गंगेचा प्रवाह चांगल्या विचारांच्या माध्यमातून कधी निर्माण होणार आहे की नाही याचा अखंड विचार करत राहणं म्हणजे मांगल्याचा विचार आहे, लक्षात ठेवा. तो पावित्र्याचा विचार आहे. आणि असा मंगलनिधी गणेश आहे. कार्यकरिता सर्व सिद्धी. आता सगळ्या सिद्धींचं कारण तो आहे, सगळ्या सिद्धींचा कारक तो आहे, सगळ्या सिद्धींची प्रेरणा ती आहे. आणि ती प्रेरणा, ती शक्ती, ते सामर्थ्य आघात, अडथळे, उपाधी बाधू सकेना. कुठलाही आघात, अडथळा, अडचणी, कुठलंही दुःख, शोक, कष्ट हे सगळं जे आहे हे सगळं या मंगलनिधीच्या माध्यमातून म्हणजे गणेशाच्या माध्यमातून सगळं दूर होत असतं. आणि त्या गणेशाच्या माध्यमातून ते एकदा दूर झालं की जगामध्ये उत्तम काय आहे, जगामध्ये मंगल काय आहे, जगामध्ये सर्वश्रेष्ठ अशा प्रकारची वस्तू माझ्यामध्ये आहे पण ती मला दिसत नाही, अशा वस्तूचं मला दर्शन घडवणं, अशा वस्तूच्या मला जास्तीत जास्त जवळ नेण्याचा आणि तो अनुभव देण्याचा प्रयत्न करणं हे सर्वात महत्त्वाचं मांगल्याचं कार्य हे गणेशाच्या रूपानं आम्हाला अनुभवाला येत असतं. आणि म्हणून त्या गणेशाचं चिंतन आपण करतो आहोत, त्या गणेशाचं दर्शन आपण करतो आहोत. अशा गणेशाच्या चिंतनानं, गणेशाच्या मननानं, गणेशाच्या सान्निध्यानं आमची सगळी विघ्न जी आहेत ही सगळी विघ्न निघून जावीत आणि आम्हाला त्याच्या कृपेचा आनंद मिळावा, असंच चिंतन आज आपण या ठिकाणी श्रवण केलेलं आहे. जय जय रघुवीर समर्थ.